Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
ग्रुप ग्रामपंचायत दुंदरे तालुका पनवेल सरपंच सुभाषशेठ भोपी यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत दुंदरे हद्दीतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने रायगड जिल्हा परिषद चार शाळेला सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्यात आले. तसेच आदिवासी वाड्या, बौद्ध वाड्यांना स्वच्छता मोहिमेअंतर्गत डस्टबिनचे वाटप करण्यात आले. तसेच सामुदायिक ठिकाणी स्मशानभूमी या ठिकाणी सौर दिवे लावण्यात आले. याबरोबर सोमवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी एमएससीबीच्या ऑफिसच्या अधिकाऱ्यांसोबत ग्रामपंचायत येथे बैठक घेऊन सौर ऊर्जाविषयी माहिती देण्यात आली. यावेळी महावितरण कंपनीमध्ये कार्यरत अतिरिक्त कार्यकारी अभियंता श्री देवीदास बँकर, सहाय्यक अभियंता श्री रत्नाकर जाधव, कनिष्ठ अभियंता विपुल भिंगारदिवे तसेच झायलोटेक या एजन्सीचे विकी गावण व सहकारी उपस्थित होते. तसेच ग्रामपंचायत सरपंच सुभाष भोपी, उपसरपंच शीतल कैलास भोपी आणि सदस्य महेश पाटील, सुप्रिया करमेलकर, विश्वास पाटील, शांताराम चौधरी आदी सदस्य व ग्रामसेवक बाळासाहेब सरडे, इम्रान काजी तसेच भारत सुभाष भोपी, दिलीप उलवेकर, रवींद्र शेळके, सुभाष नारायण भोपी, प्रकाश रामदास भोपी, प्रभाकर पाटील आणि ग्रामस्थ मंडळी उपस्थित होती.
कामं जवळजवळ दोन अडीचशे केलेली आहेत. पण सध्या आम्ही आता एक तीन चार दिवसामध्ये मागं हा डोंबिवलीचा प्रकरण झाला, त्या प्रकरणाच्या आधारे आम्ही सर्व शाळेंना सी सी टी व्ही कॅमेरे पाचही गावामध्ये बसवून घेतले. त्यामध्ये चिंचवली असेल, रेडगर असेल, दुंद्रेपाडा असेल, दुंद्रा असेल, शिवनसई ह्या गावामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवले आणि प्रत्येक अंगणवाडी आणि मशानभूमी याच्यावर सौर ऊर्जाचे दिवे लावले. म्हणजे आज आपला सौर ऊर्जाचा जो विषय चालले, आपण सौर ऊर्जेचे पॅम्पलेट बसवून त्याच्यावर जेणेकरून रात्री मापरित्री लाईट जातोय, कदाचित कोण मयत झाला तर तिथं लाईट असावा या दृष्टिकोनातून आपण ते केलेलं आहे. दुसरी गोष्ट, आता लाईट जी आहे जातोय यासाठी सौर ऊर्जेचा प्लांट बसवण्यासाठी साहेबांना किंवा बाकी लो इंजिनियर लोक त्यांचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना बोलून सार्वजनिक लोकांना, सर्व लोकांना आपण बोलून ही माहिती देतोय. आता किती लोक घेतात, काय घेतात हा विषय त्यांचा आहे, हे आपण करतो. तसेच स्वच्छता अभियान यासाठी आपल्याकडे जवळजवळ पाचशे ते साडेपाचशे आदिवासी आहेत, त्यांना डस्टबिन वाटप हे शिवणसईमध्ये चालू केलेलं आहे. आता रिटघर पण मध्ये पण थोडंसं झालं, बाकी ठिकाणी द्यायचे आहे. बाकी ज्या वाड्या आहेत त्या वाड्या वस्तीनं सर्वांना आम्ही एक एक डस्टबिन कचऱ्यासाठी मोफत देतोय.
सध्या आपल्याकडे जी काय विजेची साधनं असतात किंवा जनरेशन असतं ते कालांतराने लुप्त होणार आहेत, पण ज्या काय नॅचरल आहेत, सोलर आहेत, वॉटर आहेत, त्या सोलरची आता पी एम सोलर घर म्हणून मुक्त वीज योजना अशी एक स्कीम आलेली आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला एक ते तीन किलोवॅटपर्यंत जशी राहणीमान असेल आणि जे विजेचं बिल येत असेल त्याप्रमाणे आपण एक ते तीन किलोवॅटपर्यंत ग्राहकाला विजेचा सवलत देत असतो. त्याला एक किलोवॅटसाठी साधारण आपले एकशे वीस युनिट पर मंथ जनरेशन होतं, ज्याचं शंभर युनिटपर्यंत वापर असेल त्यासाठी साधारण साठ हजार रुपये खर्च असतो, त्यातले तीस हजार रुपये सबसिडी गव्हर्नमेंट देत असते. तसे दोन के डब्ल्यू साधारण एक लाख वीस हजार ते दीड लाखापर्यंत खर्च असतो, त्यातले साठ हजार रुपये सबसिडी गव्हर्नमेंट देत असतो आणि तीन किलोपर्यंत पर्यंत साधारण दोन लाखापर्यंत खर्च असतो, त्याला अठ्ठ्याहत्तर हजार रुपये ही सबसिडी मिळत असते. अशी सर्व सोलर स्कीम जी आहे ती आपल्याला पूर्णपणे भागात, कारण सोलरवर जर आपण वीज ते बसवलं तर आपण जे काय पैसे खर्च केलेले असतात ते अडीच ते तीन वर्षात आपल्याला परत भेटून जातात जे विजेचे बिल भरणार त्या माध्यमातून. आणि जवळपास त्या पॅनलची पंचवीस वर्ष लाईफ असते आणि वीस ते पंचवीस वर्षापर्यंत आपल्याला मोफत वीज भेटू शकते. त्याप्रमाणे आपण ती सोलर स्कीम म्हणून आपण आज जसं रेडगर ग्राम दुंदरे ग्रामपंचायतीमध्ये प्रोग्राम घेतला असं आपण बऱ्याच ठिकाणी घेऊन सर्व ग्राहकांना आणि विजेचा सोलर विजेचा वापर करून जी गव्हर्नमेंटने स्कीम दिलेली आहे तिचा फायदा घ्यावा व आपण स्वयंपूर्ण व्हावं असं आम्ही आवाहन करत आहोत. हां, सदर जे आहे सर्वसाधारण दोन के डब्ल्यूपर्यंत आपल्याला दोनशे चाळीस युनिटपर्यंत वीज निर्मिती होते सोलरनी. त्याचा आपल्या घराचे जसे पॅनल्स वगैरे असतील, पत्र्याचे शेड वगैरे, त्याचा किती आता एक लाख वीस हजार ते दीड लाखापर्यंत खर्च येऊ शकतो आणि त्याला सबसिडी साठ हजार भेटलेली असते. तर ते याच्यामध्ये जे आपल्याला बँका वगैरे आहेत त्याच्या प्रत्येकाप्रमाणे आपल्याला आठ नऊ टक्क्यापासून ते चौदा टक्के इंटरेस्ट रेटने व्याज देत असतात आणि पॅनल एकदा बसून झाले का सबसिडी एक ते दीड महिन्यात त्याला परत भेटली जाते, ऐंशी टक्के लोन.
ग्रामस्थ या नात्याने मी बोलू इच्छितो की आज एक वर्ष ह्या ग्रामपंचायतीला नवीन सरपंच बसण्याचं काम या ग्रामपंचायतीमध्ये झालेलं आहे. खरोखर एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की सरपंच आम्हाला हा एकदम कामाचा सरपंच भेटलेला आहे की आज त्यांच्या ह्या कामाचा धडाकामुळे आज कितीतरी विकास कामे आमच्या ह्या पाच गावच्या गावामध्ये झालेले आहेत. खरोखर मी मनापासून आमच्या सरपंच साहेबांना मी धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी आता आमच्या शाळेवर C C T V C C T V कॅमेरे बसवण्याचं काम केलं. आरोग्यासाठी डस्टबिन असतील, बहुतेक ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे आमच्या पाच गावामध्ये बसवण्याचं काम सरपंच साहेबांनी केलेलं आहे. मी धन्यवाद देऊ इच्छितो आणि आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी सरपंच साहेबांना अभिनंदन करतो.